सर्व मराठा आंदोलक बंधूंना विनंती आहे, कोणीही माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे स्थानक परिसरामध्ये थांबून राहू नये. जाण्या येण्याकरता आपण रेल्वेने प्रवास करू शकतो, परंतु स्थानक परिसरामध्ये आपण थांबून राहायचं नाहीये. कृपया पोलीस प्रशासन तसेच रेल्वे प्रशासनाला सहकार्य करा. आपल्याकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं रेल्वे स्थानक आहे. या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून मराठा समाजाचे आंदोलनकर्ते वावरताय आणि आता रेग्युलरपणे ते या स्टेशनाच्या बाहेर जाताना दिसत आहे. बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा म्हणजे हे जे 4 दिवस जे पाहायला मिळते तिथं तुफान गर्दी असायची. सुट्टीचे दिवस असल्यामुळे चाकर म्हणण्याचे कोणताही त्रास झालेला नाहीये. मात्र आता न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व आंदोलक हे आझाद मैदानाच्या दिशेने रवाना होत आहे. मात्र यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट सांगायचं कारण हे आहे की ज्या पद्धतीने पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागते ही खूप महत्वाची आहे. बाहेर हे महाराष्ट्र मुंबई पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागते आणि आतमध्ये रेल्वे स्थानकावरती हे रेल्वे सुरक्षा बल असो किंवा RPF चे जवान असो यांना देखील खूप तारेवरची कसरत करावी लागते. एवढं सगळं होत असताना आंदोलकांवरती काही वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात, निगेटिव्ह येतात, पॉझिटिव्ह येतात, त्याच्यात आपल्याला घुसायचं नाहीये. मात्र पोलिसांचा संयम काय असतो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा, प्रत्येक पोलीस एक पोलीस दाखवून द्या या स्थानकामध्ये की ज्याच्यामध्ये पोलिसाची काठी पाहायला मिळते. अजिबात दिसणार नाही तुम्हाला. का दिसणार नाही का? कारण की माणुसकी जपली जाते, आंदोलकांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घेतली जाते आणि प्रामाणिकपणे प्रत्येकाला सांगितलं जाते, दादा तू बाहेर निघ, इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घेतली. न्यायालयाचे आदेश झालेले आहे. या सगळ्या गोष्टी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपल्यासोबत DCP madam आहे, Pragya Jedge madam. Pragya madam, LetsUpp मराठीमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे.
Thank you.
Madam, हे असं पहिलं आंदोलन असावं किंवा असे आंदोलन करते असावं की ज्यांना फक्त विनंती करून बाहेर म्हणजे त्यांच्या ज्या ठिकाणी आंदोलन करते त्या ठिकाणी पाठवलं जात आहे आणि एकाही पोलीस जवानाच्या तरुणाच्या तरुणींच्या पोलीस तरुणींच्या हातामध्ये काठी पाहायला मिळत नाही. कारण पोलीस म्हटलं तर काठी दिसते आणि शिट्टी दिसते. याचं नेमकं कारण काय?
बरोबर आहे, मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमचे जे सेंट्रल रेल्वेज आणि पूर्ण CP एरियामध्ये सर्वात जास्त अफेक्टेड म्हणजे आमचं CSMT station होतं आणि याच्यामध्ये आमचे माननीय CP sir पण पूर्ण वेळ इथे थांबून आहेत आणि ते मॉनिटर करतायत सिच्युएशन सगळ्या. याच्यामध्ये माननीय हायकोर्टाचे काल जे आपल्याला निर्देश आलेले आहेत त्याच्यानुसार आपण आता जे इथं CSMT स्टेशनला बरेच लोक थांबून राहायचे स्पेसिफिकली रात्रीच्या वेळेस, तर आपण संपूर्णपणे आता स्टेशन वेकेट करून घेत आहोत. बऱ्याच ठिकाणी आपली कारवाई त्याप्रमाणे चाललेली आहे. लोकांना पण स्पेसिफिकली सर्वात प्रथम तर रिक्वेस्टच करतोय. बरेच लोक रिक्वेस्ट केल्यानंतर निघून पण जात आहेत.
हा, वारंवार त्या ठिकाणी स्पीकरमधनं देखील अनाऊन्स केलं जातंय, विनंती केली जाते. म्हणजे ही खरोखर तारेवरची कसरत म्हणलं, कारण की तुम्ही आता वरिष्ठ अधिकारी आहात, ते सगळं मॅनेज करताना किती तुम्हाला नाकेनऊ येत असेल, म्हणजे कर्मचाऱ्यांना सांभाळणं, आंदोलकांना बघणं, कायद्याची सुव्यवस्था राखणं, कशा पद्धतीने सांभाळता तुम्ही सर्व गोष्टी?
बरोबर आहे. गेले 5 दिवस म्हणजे तसं खरं तर खूप मोठा स्ट्रेच आहे आणि संपूर्ण आमचा स्टाफ इथं प्रेझेंट आहे आणि सगळ्या स्टाफला आता त्याप्रमाणे माननीय CP सरांनी ब्रीफिंग पण केलेलं आहे, कलासागर सरांनी, आणि आपला स्टाफ पूर्ण संयम बाळगून आहे. आणि त्याचबरोबर आपण अनाउन्समेंट वगैरे करतोय आणि हायकोर्टच्या ऑर्डरचं पण तसं पालन होताना दिसून येत आहेत. थोडे काही जे आहेत लोक ते थोडे आर्ग्युमेंट करतात, पण नंतर थोडं समजावून सांगितल्यानंतर ते निघून जात आहेत. तर होप सो की या सगळ्या गोष्टींचा चांगला परिणाम दिसून येईल.
अच्छा, तुम्हाला असं वाटतं की आता म्हणजे हे आंदोलन सगळं ऐकताय त्याचा फायदा निश्चितच मुंबईमध्ये आता 2 दिवस सुट्टी असल्यामुळे काही त्रास झाला नाही, मात्र आता चाकरमाऱ्यांना काही त्रास होताना दिसतो का तुम्हाला कुठं? कारण की तशा काही सध्या तरी परिस्थिती आपण जे बघतो काल तसं काही जाणवत नाहीये.
बरोबर आहे. सध्या तरी आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे रेग्युलर मुंबईकरांचं तसं येणं कमी आहे, परंतु GRP police सक्षम आहे. उद्या सुद्धा जेव्हा आपलं रेग्युलर पूर्णपणे कम्युटर्स येणं सुरू होईल, गौरी गणपती विसर्जनानंतर मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतील, त्याच्यानंतर सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्रास इथं कम्युटर्सना होणार नाही. याकरिता आम्ही ऑल the time इथे उभे आहोत आणि आम्ही हे चांगल्या प्रकारे इथे म्हणजे जे आंदोलन आहे ते आम्ही हाताळू पण आणि लोकल मुंबईकरांना याचा त्रास होणार नाही याची दक्षता घेऊ.
मॅडम, एक वैयक्तिक प्रश्न विचारतो, राग म्हणू नका, पहिले माफी मागून घेतो. ठीक आहे, कायदा व्यवस्था तुम्ही सांभाळताय, आंदोलकांची काळजी घेताय, मुंबईकरांची काळजी घेताय, पण तुमच्या कुटुंबाकडे तुम्ही लक्ष द्यायला तुम्हाला वेळ मिळतोय का? कारण की सगळ्यांच्या म्हणजे आम्ही मीडिया माध्यमवाल्यांच्या देखील आमच्या सुट्ट्या कॅन्सल झाल्या, तुमच्या तर निश्चितच सुट्ट्या कॅन्सल गणपती काळात, मग घरच्यांसाठी किंवा बाळांसाठी कसा वेळ देता तुम्ही घरी?
बरोबर आहे. माझी छोटी मुलगी आहे 7 वर्षाची आणि ती ऍक्च्युली गावासाठी गणपतीसाठी गावी गेलेली आहे, परंतु तिला मी रात्री 11 वाजताच व्हिडिओ कॉलवरती बोलते, दिवसभर तिच्याशी बोलणार सुद्धा होत नाही. आणि सकाळपासून आम्ही सकाळी 7-8 वाजल्यापासून सगळं पूर्ण ऑफिसर्स आणि आम्ही सगळे इथं असतो. आमचे CP sir सुद्धा पूर्ण वेळ इथे CSMT ला आहेत आणि बरोबर आहे, आमच्या सगळ्यांची फॅमिली पण याच्यामध्ये अफेक्ट होत आहेत, परंतु शेवटी कर्तव्य आणि जबाबदारी सर्वप्रथम येते, त्याच्यामुळं आम्ही सगळे अत्यंत सर्व तयार आहेत. काही
मॅडम, शेवटचा प्रश्न घेतो, आंदोलकांना आणि त्यासोबत मुंबईकरांना तुम्ही काय आवाहन करणार तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून?
बरोबर, आंदोलकांना हेच आवाहन आहे की माननीय हायकोर्टने जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशांचे आणि त्याचबरोबर पोलीस आम्ही जे सांगतोय, जे डायरेक्शन्स देतोय त्यांचं पालन करावं. आणि मुंबईकरांना हेच सांगणं आहे की आपण उद्या जेव्हा आपलं रेग्युलर सुद्धा ऑफिस वर्किंग सुरू होईल तर कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि आपले सर्व गाईडलाईन्स आहेत. आपण साधारणतः जे लोक आझाद मैदानकडे जाणार आहेत त्यांच्याकरिता आपण पोस्टर्स लावलेले आहेत आणि रेग्युलर कम्युटर्स आहेत त्यांना देखील कुठल्याही हॅसल फ्री त्यांची मुवमेंट व्हावी याकरता त्यांना आपण मिलन हॉलकडून मेन साईडनं पण त्यांना बाहेर काढत आहोत. उद्या देखील हा परिसर आहे जसं आपण आत्ता वेकेंट बघतोय त्याच प्रमाणामध्ये वेकेंट राहील याची आम्ही संपूर्ण दक्षता घेऊ.
धन्यवाद मॅडम. या प्रज्ञा मॅडम होतात, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की कशा प्रकारे पोलीस प्रशासनाकडनं आंदोलकांची आणि त्यासोबत मुंबईकरांची काळजी घेते हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत आणि त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.